इथं अंगात अन्न आणि पाण्याने तर आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि हे याचे भांगार जाऊन ये तुमचं सरकार आणि तुम्ही बी.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषण करण्याची ही चौथी वेळ आहे. त्यांनी अन्न पाणी घेण्यास नकार दिलाय. शरीरातील पाण्याची पातळी कमी झाल्यानं मनोज जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्तस्राव होण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळी मनोज जरांगे यांच्या नाकातून येणारे रक्त रुमालाने टिपताना दिसून आले. त्यांची प्रकृती खालावल्यानं मराठा संघटना कमालीच्या आक्रमक झाल्यात. मात्र यावरून नारायण राणे यांनी जरांगे पाटील यांचं हे सगळं नाटक असल्याचं म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काही बडबड करायला लागलाय. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी बेताल बडबड त्याने केली आहे. त्याने आता मर्यादा ओलांडली आहे. माननीय पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळी जागेवरून हलून दाखव, तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटकं करावीत असं नारायण राणे म्हणालेत. आता यावरून नेटकऱ्यांनी मात्र राणेंचा समाचार घेतलाय. कोंबडीचोर लोक उद्या मोदीपेक्षा दोन चार कोंबड्या जास्त भेटल्या की मायावतीच्या पक्षात जाऊन हत्तीवर बसून मोदीला आमच्यापेक्षा जास्त नाव ठेवायला कमी नाही करणार. तुमचं काय खरे राणे? आमचे जरांगे पाटील इमानदार आहेत. समाजाशी आणि मराठा समाजाला ते माहिती आहे. तुम्ही समाजाचे नेते व्हा आणि आमरण उपोषण करून दाखवा. आहे का हिंमत? का फक्त स्वार्थासाठी लाचारी करता येते तुम्हाला? तुमच्यासारखी लोकं समाजात आहेत हेच मुळात दुर्दैव आहे मराठा समाजाचं. पक्षीय राजकारण आणि पक्षांतर यात मशगूल झालेल्या लाचार कुत्र्यांना या माणसाची तळमळ काय दिसणार नाही. तुमचे नेते हे भिकारडे आहेत, त्यांना जनतेशी घेणं देणं नाही. सत्ता कशी राखायची यातच ते मग्न आहेत. पण मराठे तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. पळता भुई थोडी होईल एवढं लक्षात ठेवा, अशा शब्दात नारायण राणे यांचा समाचार घेण्यात आलाय.